heta na sada icha nesta marasaanga sukumente inna esta marasaanga sukumente चार दिवस प्रेवास आहे तुम्ही एका लग्नाची गोष्ट आणि कुठे बरीच सारखी क्लिअर देव देतो तेव्हा देतो ते म्हणजे कृष्ण So. Oh.

नाही थोडी कमी कमी करता भरता थोडी पुन्हा आपण भक्त घेता मला सांग सुखमे

Sangha, sukha mange, yaki, ayesta, ayun, yaki, ayun, yaki, ayun, मस्ती पाणी Yeah, man. Ben